नमस्कार शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्र्याच्या सुपीक मेंदूमधून ही आयडिया बाहेर आलेली आहे की 1 रुपयाची जी पीक विमा योजना आहे ती बंद करून शेतकऱ्यांना आता पीक विम्यासाठी हप्ता भरावा लागणार आहे. आणि ही जी योजना आहे खरीप 2025साठी पीक विम्याची योजना अशा पद्धतीनं राबवली जाणार आहे की जर तुमचं वैयक्तिक नुकसान झालं तर तुम्हाला पीक विमा मिळणार नाही, परंतु तुमच्या महसूल मंडळामध्ये जर नुकसान झालं तर त्याच्या पीक कापणीच्या आधारावरती तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. शिवाय तुम्हाला यावर्षी पीक विमा भरण्यासाठी 1 रुपयात नाही तर त्यासाठी हप्ता भरायचा आहे. आता कोणत्या पिकासाठी किती हप्ता भरायचा आहे हे आपल्याला माहीत असलं पाहिजे आणि त्यासोबतच इतरही खूप अटी आहेत, जसं की ई पीक पाहणी करणं बंधनकारक करण्यात आलं आहे. अशा वेगवेगळ्या अटी आहेत, त्या संपूर्ण अटी या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. शिवाय कोणत्या पिकासाठी तुम्हाला किती पैसे भरावे लागतील हे देखील तुम्हाला माहीत असलं पाहिजे, ते देखील याच व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मित्रांनो जर तुमच्या पिकाचं नुकसान झालं तर तुम्हाला नेमकी संरक्षित रक्कम किती आहे, किती पैसे तुम्हाला मिळू शकतात हे माहीत असलं पाहिजे. नाहीतर उद्या एखादा कोकाट्यासारखा कृषी मंत्री येऊन म्हणेल की ढेकळाचे पंचनामे करायचे का, तर अशा वेळेस जर तुम्हाला राग आला तर तो राग गिळून घ्या, कारण आपल्या देशामध्ये लोकशाही आहे, जास्त बोलायचं काम नाही या ठिकाणी. तर चला समजून घेऊया खरीप 2025 साठी पीक विम्याची योजना काय आहे.
तर पीक विम्याचा हा तो 499 पानांचा GR आहे जो शेतकऱ्यांच्या तोंडावर फेकून मारण्यात आला आहे दिनांक 24 जून 2025 रोजी. या GRमध्ये काय म्हटलंय, कशा पद्धतीनं पीक विम्याची योजना आता राबवली जाईल बघा. सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2025 व रब्बी हंगाम 25-26 करिता राज्यात राबविण्याबाबत. या बघा, या शासन निर्णयाची जी प्रस्तावना आहे ज्यामध्ये म्हटलंय 2022 आणि 22-23 मध्ये 80-110 याप्रमाणे जी कप अँड कॅप मॉडेलनुसार योजना राबवण्यात आली आणि त्यानंतर 2023 पासून 2024-25 पर्यंत 1 रुपयामध्ये योजना राबवण्यात आली आणि हिचा आढावा घेतल्यानंतर यांचं म्हणणं आहे का याच्यामध्ये सुधारणा केली पाहिजे. 1 रुपयात आता पीक विमा शेतकऱ्यांना देणं योग्य नाही. आणि 25-26 पासून सुधारित हा जो पीक विम्याचा GR आहे ज्यामध्ये उत्पादनावर आधारित पीक विमा योजना राबवली जाणार आहे. हा शासन निर्णय बघा, याच्यामध्ये तुम्ही सविस्तर वाचू शकता याच्यात काय काय म्हटलेलं आहे आणि घटक काय याच्यामध्ये बघा. अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी विमा क्षेत्र घटक म्हणजेच एरिया अप्रोच धरून राबविण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. त्यानुसार विमा कंपन्यांची अंमलबजावणी यंत्रणा म्हणून 1 वर्षासाठी निवड करण्यात येईल. ह्या योजनेची ही उद्दिष्ट आहेत. आपला जो मूळ मुद्दा आहे की कोणत्या पिकासाठी किती पैसे भरावे लागेल आणि पीक विम्याचं जे नुकसान आहे ते कशा पद्धतीने दिलं जाईल, याच्यामध्ये जी उद्दिष्ट आहे ते तुम्ही व्यवस्थित वाचू शकता. या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही फार्मर ID ॲग्रीस्टॅकवरून फार्मर ID काढणं आवश्यक आहे.
सगळ्यात अगोदर आपण बघूया की या ठिकाणी जी पिकाची हप्ता शेतकऱ्यांना भरायचा आहे तो इथं काय सांगितलंय बघा. ही जी पिकं आहेत ही सर्व पिकं या ठिकाणी आहेत. तुमच्या क्षेत्रामध्ये कोणकोणती पिकं आहेत ते देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता बघा, संरक्षित रकमेच्या 2% रक्कम शेतकऱ्याला भरायची आहे खरीप हंगामासाठी, जर तुमचं अन्नधान्याचं पीक असेल किंवा गळीत धान्य असेल. आणि रब्बी हंगामामध्ये तुम्हाला 1.5% संरक्षित रकमेच्या रक्कम भरायची आहे अन्नधान्याच्या बाबतीत. आणि जर नगदी पिकं असेल तर त्यासाठी 5% भरायचं आहे खरीपामध्ये आणि रब्बीमध्ये देखील 5% रक्कम तुम्हाला भरायची आहे. आता ती कोणत्या पिकासाठी किती ते आपण पुढे बघू. याच्यामधल्या अजून काही अटी असतील तर ते आपण या ठिकाणी बघून घेऊ. हा व्हिडिओ आपण लवकरात लवकर संपवण्याचा प्रयत्न करू, कारण 499 पानाचा GR आहे, एवढं काय आपल्याला वाचित बसायचं याच्यामध्ये नाही आहे. जास्त वाचायला गेले, जास्त अभ्यास करायला गेले तर मग पुन्हा प्रॉब्लेम होईल तुम्हालाच. हां, योजनेचं वेळापत्रक हे खूप महत्त्वाचं आहे. 31 जुलैपर्यंत शेवटची मुदत आहे. आज किती तारीख आहे, जवळपास 25 का 26 जून असेल, तर तुम्ही कोणत्या दिवशी हा व्हिडिओ पाहता त्याच्यावर अवलंबून आहे. 31 जुलै खरीपासाठी आहे आणि रब्बीसाठी तुम्हाला किती 30 नोव्हेंबरपर्यंतची तारीख दिलेली आहे. आणि जे इतर पिकं आहे तुमचे गहू, बागायती वगैरे, कांदा पिकं, त्यांच्यासाठी 15 डिसेंबरपर्यंत मुदत दिलेली आहे. आणि उन्हाळी जी पिकं असतात तुमच्याली, जसं उन्हाळी भात, भुईमुग, त्याच्यासाठी 31 मार्च 2026ची मुदत आहे. परंतु आता सध्या आपण खरीपाचा विचार करू. 31 जुलै 2025 ही पीक विमा भरण्याची शेवटची तारीख आहे. त्यानंतर तुम्ही तुमची पिकं त्या ठिकाणी जर बदल करायचा असला तर बदल पण करू शकता, परंतु त्या भानगडीत पडू नका. बघा, ई पीक पाहणीची अट या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तुमचं काही या ठिकाणी तक्रार आढळली तर ई पीक पाहणीमध्ये तुम्ही प्रत्यक्ष कोणतं पीक पेरलेलं आहे त्याच्यावर अवलंबून राहील की तुम्हाला पिकाचं नुकसान मिळणार की नाही मिळणार. त्या ठिकाणी नुकसान भरपाई ठरवण्याची जी पद्धत आहे ही खूप या ठिकाणी सांगितलेली आहे. बघा, उंबरठा उत्पन्नावर अवलंबून राहणार आहे. उंबरठा उत्पन्न हे कसं काढलं जातं ही थोडी किचकट प्रोसेस आहे. मागच्या 7 वर्षाचं जे 7 वर्षाचं जे उत्पन्न असेल त्याच्यामधले चांगले 5 वर्ष, ज्या 5 वर्षामध्ये उत्पन्न जास्त झालं होतं, 7 पैकी 5, आणि त्याचं जे उत्पन्न आहे 5 वर्षाचं त्याची सरासरी म्हणजे या ठिकाणी जोखीम स्तर काढला जातो. या भानगडीत देखील आपण पडू नका. या उंबरठा उत्पन्नानुसार जर पीक विमा मिळणार असेल तर याचा सरळ सरळ असा अर्थ होतो की तुम्हाला एकरी 4-5 हजार रुपये कपाशी जरी असेल तरी एकरी 4-5 हजार रुपयापेक्षा जास्त नुकसान भरपाई मिळू शकत नाही. कारण दरवर्षीच जर तुमचं उंबरठा उत्पन्न कमी होत राहिलं तर शेवटी ते सरासरी उत्पन्न देखील कमी होत जातं आणि नंतर नुकसान भरपाई देखील कमी होत जाते. ही ज्याचं गणित चांगलं आहे त्याला हा विषय समजून जाईल. त्यामुळं शेतकऱ्यांसाठी ही जी महत्त्वाची गोष्ट आहे की पीक विमा आपण किती भरतो आणि आपल्याला किती पैसे भेटन आणि यामध्ये कोणाचा फायदा होईल, पीक विमा कंपन्यांचा होईल का शासनाचा होईल, ते तुम्ही आता ठरवा तुमच्या पद्धतीनुसार. आता आपल्याला ज्या ठिकाणी ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहे, चला, इतक्या लांब खोलात जाण्यापेक्षा आपण काय करू, डायरेक्टली बघा. आता इथं अकोला जिल्ह्याचं आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यांची तुम्ही या ठिकाणी बघू शकता. प्रत्येक जिल्ह्यासाठी कोणकोणती पिकं आहेत, कशा पद्धतीनं पीक विम्याचे जे हप्ते आहेत शेतकऱ्यांना भरायचे ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जसं की भात आहे, म्हणजे आपण त्याला तांदूळ म्हणतो, तर शेतकऱ्याला भरायचं आहे हेक्टरी 152 रुपये, म्हणजे तुम्ही धरून चला 1 रुपया 52 पैसे गुंठ्यानं पैसे भरायचे आहेत. 1 रुपया जर तुमचं 1 एकर असेल तर जवळपास 1.5 रुपयानं किती होईल, जवळपास 60 एक रुपये तुम्हाला भरावं लागेल तांदूळासाठी 1 एकराला. आणि बाजरी असेल तर 640 रुपये प्रति हेक्टर, भुईमुग असेल तर 112 रुपये प्रति हेक्टर, सोयाबीन असेल तर 1160 रुपये प्रति हेक्टर एवढे पैसे भरायचे आहेत. मुगासाठी 515 रुपये प्रति हेक्टर, तुरीसाठी 940 रुपये प्रति हेक्टर, उडीद असेल तर 500 रुपये प्रति हेक्टर, कापूस जर तुम्हाला लावायचा असेल तर अहिल्यानगर जिल्ह्यासाठी या ठिकाणी सांगितलं आहे 1800 रुपये प्रति हेक्टरनं तुम्हाला पैसे भरावे लागतील. मका असेल तर 360 रुपये प्रति हेक्टर आणि कांदा असेल तर 510 रुपये प्रति हेक्टर. आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी कमी जास्त असू शकतं. बघा, इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये कापसासाठी 900 रुपये प्रति हेक्टरनं पैसे भरायचे आहेत. असे प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे पैसे आहेत, वेगवेगळ्या पद्धतीनं हे पैसे भरायचे आहेत. तर तुमच्या जिल्ह्यामध्ये किती रक्कम तुम्हाला भरावी लागेल यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये हा जो GR आहे याची लिंक मी तुम्हाला देऊन टाकेल. डिस्क्रिप्शनमधून तो हा GR तुम्ही व्यवस्थित डाउनलोड करा आणि आपापल्या जिल्ह्याचं या ठिकाणी तुम्ही हा GR वाचून बघू शकता की आपल्या जिल्ह्यामध्ये किती रक्कम तुम्हाला कोणत्या पिकासाठी किती रक्कम भरावी लागेल आणि या ठिकाणी तुम्ही जी संरक्षित रक्कम आहे ती पण तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा. डिस्क्रिप्शनमध्ये या GRची लिंक आहे, तिथून हा GR download करा.